भारतीय जनता पार्टीचे नांदेडचे लोकसभेचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत सभा होणार आहे. या सभेसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नांदेड येथे दाखल झाले आहेत. यावेळी विरोधी पक्ष असे आरोप करत आहेत की भाजपपुढे मुख्यमंत्री झुकले आहेत का, असा प्रश्न विचारला असता ते म्हणले की मी अशा प्रश्नाला उत्तर देत नाही. असं अफवा पसरवणारे विरोधी पक्षाचे लोक आहेत आणि ज्या प्रश्नांना काही अर्थ नाही, ज्याला काही महत्त्व नाही, अशा प्रश्नांना उत्तर देत नाही. मुख्यमंत्री आणि मी व अजित पवार आम्ही सोबत आहोत, असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हटले आहेत.
समोर मुख्यमंत्री झुकलेले आहेत का?
असल्या प्रश्नांना मी याकरता उत्तर देत नाही की असल्या अफवा पसरवणारे विरोधी पक्षाचे लोक आहेत आणि या प्रश्नांना काही अर्थ नाही, ज्याला काही महत्त्व नाही, अशा गोष्टींना मी उत्तर देत नाही. मुख्यमंत्री महोदय, मी आणि अजितदादा पवार आम्ही सोबत आहोत.
साहेब, पण हिंगोलीची जागा, हिंगोलीच्या जागेबाबत भाजपचा विरोध होता खासदार हेमंत पाटील यांना.
बंडखोरी होण्याची शक्यता आहे. बंड.